नमस्कार मंडळी, the Riya's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खानदेशी घडीची डाळ बट्टी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं 15 मिनटं तुरीची डाळला पाण्यात भिजवून घेतलेलं आहे. आता ते आपण बॉईल करायला कुकरमध्ये लावूया. मी डाळ शिजायला लावून दिलेली आहे. आता आपण बट्टीचं कणिक मळून घ्या. इथं मी 3 लोकांसाठी बनवते, त्याच्यासाठी मी एवढं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण ओवा टाकूया. ओवांना थोडं हाताने क्रश करून घ्यायचं आहे की त्यांचा सुगंध छान येतो. इथं मी चवीपुरतं नमक टाकते, पांढरे तीळ 1 स्पून, स्पूनभर तेल टाकलेलं आहे. सर्व जिन्नसला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आता आपण घट्टसर गोळा मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकत मळत जायचं आहे. बघू शकता तुम्ही, मला जसं लागतंय तसं मी थोडं थोडं पाणी टाकते. बघा इथे व्यवस्थित माझा आता हळूहळू गोळा मळला जातोय. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम मळायचा आहे. बघू शकता तुम्ही, माझा कणकेचा गोळा मळून झालेला आहे. आता आपण लाटूया. मला जेवढे बट्टी बनवायचे मी तेवढे गोळे करून घेतलेले आहे. मी तेल लावून लाटते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पीठ लावून पण लाटू शकतात. बघा मी कणिक व्यवस्थित मळलेलं आहे, तर मला लाटायला पण इझी जातं आहे. असं आपल्याला घडी करून बट्टी बनवायची, जेणेकरून लेअर खूप छान येतात. हे बघा, बघू शकतात माझी बट्टी लाटून झालेली आहे, किती छान दिसते. तसंच आपण आता स्टेप बाय स्टेप सर्व बट्टी लाटून घेऊ. परत बघू शकता मी कसं फोल्ड करते. तर परत आपण तिसरा गोळा घेऊया.
लाटून झालं की आत तेल लावायचे, जेणेकरून आपले लेयर एकदम व्यवस्थित सुटतात. परत सेम प्रोसिजर. इथे माझी बट्टी आता लाटून झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने झालेली आहे. आता आपण त्यांना उकळायला ठेवूया. हे वाफेतच ठेवते मी. खाली कढईमध्ये पाणी ठेवले, वरून चाळणी ठेवली आहे. तुम्ही स्टीमरमध्ये पण लावू शकतात. त्यांना मीडियम फ्लेमला 15 मिनटं बॉईल होऊ द्यायचं आहे. 15 मिनटं बॉईल झालेलं आहे. बघू शकता तुम्ही बट्टी व्यवस्थित झालेली आहे. मी एक वेळेसमध्ये चेक केलेलं होतं तेव्हा मला वाटलं बट्टी झालेली नाही आहे. आता आपण कट करून घेऊया. इथे माझी बट्टी कट करून झालेली आहे. बघा व्यवस्थित लेयर सुटलेले. आता तेलामध्ये आपण तेल तळून घेऊया. मी इथं तेल कमी टाकलेलं आहे, तुम्ही बुडत्या तेलात पण तळू शकतात. हे बघा इथं आपले तळून झालेली आहे. परत राहिलेली बट्टी तशीच तळून घेऊया. इथे माझी बट्टी तळून झालेली आहे. आपण डाळ लावलेली होती कुकरला, डाळ शिजून झालेली आहे. आता आपण डाळला तडका लावून घेऊया. मी इथं पातेली घेतलेली आहे. पातेलीमध्ये 2 स्पून तेल टाकलं आहे. तेलला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यात मोहरी टाकूया. मोहरी तडतडायला लागली. आपण आता त्याच्यात जिरा टाकूया, लसूण, लाल मिर्च, हिरवी मिरची, टमॅटो व्यवस्थित फ्राय होऊन आपली डाळ टाकून घेऊया. डाळ बघू शकता तुम्ही उकळायला लागली. त्याच्यात मी कोथिंबीर आणि नमक टाकलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं,
हाँ तो जाते ना, साथ में जाते.
मस्त खा आणि स्वस्थ राहा.